नमस्कार, आम्ही P S I Akash Mahalle, police station जुनी कामठी. याद्वारे आपल्याला आवाहन करण्यात येते की दिनांक तेरा मार्च रोजी होळीचा सण आहे, तसेच चौदा तारखेला धुळीवंदनाचा सण आहे. तर या धुळीवंदनाच्या सणानिमित्त आपल्याला सर्वांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी ऑर्गॅनिक कलरचा वापर करावा, कृत्रिम रंगाचा कोणीही वापर करणार नाही. तसेच लहान मुलं जे असतात, बलूनमध्ये पाणी भरून अ, इतर लोकांना, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर पण ते त्या- त्याचा मारा करतात. तर अशा वेळी महिलांचे तसे इतर धर्मियांच्या भावना दुखावणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. तसेच आपल्या परिसरात कोणीही मद्यपी व्यक्ती असतील आणि ते आपला सण खराब करत असतील तर यांची सुद्धा माहिती आपल्या व- पोलीस विभागाला आपल्याला द्यायची आहे. तसेच कोणत्याही इमर्जन्सी घटनेकरिता डायल एकशे बाराला आपल्याला माहिती द्यायची आहे. होळी हा रंगांचा उत्सव आहे, तर सर्वांनी हा उत्सव आनंदात आणि उत्साहाने साजरा करायचा आहे. होळीच्या सर्व नागरिकांना पोलीस स्टेशन जुनी कामठीतर्फे हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
खाकी रंग आपल्या सेवेत सदैव तत्पर आहे.